नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. कर्नाटकातील राज्यपाल गो बॅक, काँग्रेसची निदर्शने, बेळगाव येथे काँग्रेसच्या वतीने आंदोलन. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या विरोधात बिनबुडाचे आरोप करत राज्य भाजपाने केलेल्या आरोपाचे समर्थन करत कर्नाटकचे राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी चौकशीला संमती देणे हे चुकीचे आहे. वास्तवात मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी कोणताही गैरव्यवहार अथवा भ्रष्टाचार केलेला नाही. मुडा जमीन प्रकरणाचा वाद अनाहक वादात घालून सरकारवर दबाव टाकण्याचा हा प्रयत्न केला जात आहे, हे चुकीचे आहे. भाजपच्या समर्थनात राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी घेतलेली ही भूमिका चुकीची असून त्यांनी तो आदेश मागे घ्यावा, नाहीतर केंद्र सरकारने त्यांना कर्नाटकातून गो बॅक करावे अशी मागणी करत बेळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेळगाव जिल्हा ब्लॉक काँग्रेसच्या वतीने निदर्शने करण्यात आली. या निदर्शनात खानापूर तालुक्यातील शेकडो काँग्रेस कार्यकर्त्यांनी सहभाग दर्शवला होता. या आंदोलन प्रसंगी बोलताना खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसचे माजी अध्यक्ष ईश्वर घाडी म्हणाले,
ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷಕ್ಕೆ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷಕ್ಕೆ, ರಾಜ್ಯಪಾಲರಿಗೆ, ರಾಜ್ಯಪಾಲರಿಗೆ.
ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಏನು ಬರ್ಲಿ, ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಹೋರಾಟ, ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಹೋರಾಟ? ಇವತ್ತು ಖಾನಾಪುರ ಬ್ಲಾಕ್ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಮಿಟಿ ವತಿಯಿಂದ ಡಾಕ್ಟರ್ ಅಂಜಲಿ ನಿಂಬಾಳ್ಕರ್ यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही खानापूर तालुक्यातील संपूर्ण कार्यकर्ते, महिला, ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे नेते मंडळी आणि आज आम्ही कर्नाटकाचे राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी जे काय बीजेपी पक्षाचं जे काय पपेट म्हणून काम करून गौरवान्वित श्री आमच्या राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्याविरुद्ध खाजगी फिर्यादीवरून जे काय आंदोलन चालू केलंय ह्याचा धिक्कार करण्यासाठी आम्ही संपूर्ण खानापूर तालुक्यातले चारशे कार्यकर्ते, पंचवीस ते तीस कार्य गाड्या घेऊन आम्ही आज बेळगावला चाललो आहेत. मला सांगावंसं वाटतं की भारत देशामध्ये गौरवान्वित सिद्धरामय्या यांनी गेल्या दोन हजार तेवीसच्या इलेक्शनमध्ये एकशे छत्तीस लोकप्रतिनिधी निवडून आणून एक व्यवस्थित सुस्थित असं सरकार चालवलेलं आहे आणि हे भाजप पक्षाला बघवत नाही झालंय. आणि म्हणून परवा सुद्धा त्याने एक नाटक केलं की बेंगळूर ते म्हैसूर आंदोलन केलं, त्यांच्यात त्याच्यामध्ये काय साध्य झालं नाही आणि म्हणून आता पोटजळीनं पुन्हा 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 एक खाजगी फिर्यादीमार्फत आमच्या या पपेट राज्यपाल आहेत एक घटनेवरती बसलेल्या माणसाने एका खाजगी फिर्यादीवरती त्यांच्यावरती मुख्यमंत्र्यावरती केस दाखल करण्यासाठी अनुमती दिले. खरं म्हणजे यांचा मी तीव्र शब्दामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं निषेध करतो.
आज आमच्या जनप्रिय मुख्यमंत्र्यांनी अगदी त्यांनी निष्कलंक म्हणून ज्यांची ख्याती आज कर्नाटक सरकारमध्ये आहे, सुशिक्षित सरकार भाजपल्या या लोकांना बघायला होत नाही आणि ह्याच्यासाठी आम्ही आता सगळे खानापूर तालुक्यातले कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते, ज्येष्ठ श्रेष्ठ, तरुण युवक युवती आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देण्यासाठी जात आहोत. आणि राजपाल हटाओ, राजपाल go back, Thawarchand Gehlot go back म्हणून आम्ही आज डीसीला आम्ही निवेदन देणार आहेत. तेव्हा कर्नाटकातील जनतेने भाजप पक्ष हा अगदी केवळ जाती धर्माच्या विरोधामध्ये आणि बाबासाहेब आंबेडकरची घटना इत्यादी अनेक मुद्द्यावरती त्यांना आता विकासाचा मुद्दा नको आहे आणि काँग्रेसने केलेले जे विकासामुख जे आहे, परवाच आमच्या डी के शिवकुमार केपीसीसी अध्यक्षांनी सांगितलेलं आहे की एकशे छत्तीस आमदार निवडून राज्यामध्ये व्यवस्थित सरकार चालवलेले ह्यांना बघायला होत नाही. पंचहमी योजनाची व्यवस्थित अंमलबजावणी करून राज्यातील दीनदलित परिशिष्ट पंगड जातींना सगळ्यांना अगदी व्यवस्थित सुशासन दिलेलं आहे. तेव्हा आम्ही एका शब्दामध्ये काँग्रेस कमिटीतर्फे थावरचंद गो- गेहलोत यांना गो बॅक टू केंद्र सरकारला त्यांनी जावं म्हणून आम्ही त्यांचा धिक्कार करतो. जय हिंद, जय काँग्रेस.
बोलो भारत माता की
डॉक्टर अंजली निंबाळकर ಅವ್ರಿಗೆ, ಡಿ ಕೆ ಶಿವಕುಮಾರ್ ಅವ್ರಿಗೆ, ಜನಪ್ರಿಯ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ, ಸತೀಶ್ ಅಣ್ಣ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವ್ರಿಗೆ, ಸೋನಿಯಾ ಗಾಂಧಿ ಅವ್ರಿಗೆ, ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿ ಅವ್ರಿಗೆ.